उलवे येथील शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमीच्या मैदानावर गुरुवारी एक ऐतिहासिक क्रिकेट सामना रंगला. अकॅडमीच्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची अनमोल संधी मिळाली, जेव्हा ते न्यूझीलंडमधील रोटोरुआ बॉईज हायस्कूलच्या संघाविरुद्ध भिडले. पहिल्या सीझनची ही पहिली मॅच अंडर सेव्हन्टीन प्रकारात खेळवण्यात आली. दोन्ही संघांनी उत्कृष्ट कामगिरी दाखवल्याने सामना अत्यंत रोमांचक झाला. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, वाय टी देशमुख, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, अकॅडमीचे प्रशिक्षक मनोज लोखंडे, अपूर्व ठाकूर, आदित्य ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या क्रिकेट सामन्यांमध्ये शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमीच्या संघाने प्रतिस्पर्धी संघासमोर एकशे दहा धावांचे लक्ष्य ठेवले होते. अकॅडमीच्या गोलंदाजांनी प्रतिस्पर्ध्यांना कडवी झुंज दिली. विशेषतः जिग्नेश कडू याने पाच बळी घेत उत्कृष्ट कामगिरी केली. फलंदाजीत कर्णधार शिवम मोकल याने एकवीस धावा केल्या. शिवम मोकल यांनी जिग्नेश कडू यांच्यासह रुद्र मोकल, हिमांक धोका, हर्ष ठाकूर, पार्थ पाटील, निध्रुव लोखंडे यांनीही संघासाठी मोलाची कामगिरी केली. या सामन्यात न्यूझीलंड संघ विजयी झाला असला तरी आपल्या स्थानिक मुलांनी संयमाचा खेळ खेळला आणि प्रतिस्पर्धी संघाला जिंकण्यासाठी संघर्ष करावा लागला, ज्यामुळे सामन्याची चुरस अखेरपर्यंत कायम राहिली. अकॅडमीचे प्रशिक्षक मनोज लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नांमुळेच न्यूझीलंडच्या संघाला आमंत्रित करणे शक्य झाले, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संघाविरुद्ध खेळण्याचा अनुभव मिळाला.